गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा.
गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
मनापासून धन्यवाद की एवढी मोठी संधी मला दिली. एवढं वयही नाहीये माझं जेवढं मला एवढा मोठा मान मिळाला, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. आणि सर्व शिक्षकांना गुरुपौर्णिमेच्या माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. हो, स्टार्टिंग कशी करावी माहित नाहीये, मी ऑन the spot बोलतेय, मी काही प्रिपरेशन नाही केलेलं. सो जे मनातला माझ्या माझ्या मनात जे आहे मी ते बोलू इच्छिते. आपली शाळा सुरुवातीला आधी अशी नव्हती, खूप काही आमच्या टायमिंगला एवढ्या सगळ्या सुविधाही नव्हत्या. ह्या आता तुम्हाला एवढ्या सुविधा उपलब्ध झाल्यात, एवढी सुंदर शाळा बनवलेली आहे. स्पेशली आपल्या शिक्षकांचं सर्वांनी कौतुक केलं पाहिजे. मी तर सर्वांना सांगेल, सर्वांनी एकदा आपल्या शिक्षकांसाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. एवढं हॉल वगैरे, एवढा मोठा हॉल वगैरे हे बाकीच्या शाळांमध्ये नाही होत. स्वतःच्या स्वखर्चातून कोणीही नाही देत. हे सरांनी दिलं, हे सर्वांचं खूप खूप मोठं मन, सर्व शिक्षकांचं मी खूप खूप धन्यवाद मानते की तुम्ही एवढं सगळं एवढं करताय. बाकीच्या शाळांमध्ये असं नाही होत, इव्हन बाहेर इतर देशातही नाही होत एवढं आपल्या शाळेमध्ये. आपल्या शाळेमध्ये खूप सारे कितीतरी स्टुडंट आहेत जे करतात शाळेसाठी, खूप सारे मोठे झालेले इथं जे शिकून गेलेले. असं नाही की आपल्या सर्वांची एक एक फॅक्ट आहे की ज्यांच्याकडे ज्यांचे मम्मी पप्पा चांगले, जे सगळे कमवतात, ज्याच्याकडे पैसा वगैरे फायनान्शियली सपोर्ट ज्याला जास्त आहे, तेच विद्यार्थी शिक्षा शिकतात, तेच मोठे होतात. हे सरळ सरळ चुकीचं आहे.
जे अभ्यास करतात, ज्यांच्यामध्ये आहे काहीतरी, हा मी करू शकते. स्पेशली मुलींसाठी मला म्हणायला नक्की आवडेल की तुम्ही शिका, इथनं बाहेर पडा. हे जग खूप मोठं आहे, खूप मोठं. तुम्ही एक्सप्लोअर करा. तुम्ही जेव्हा ह्या दुनियेच्या बाहेर जासाल तेव्हा तुम्हाला कळेल की आपण खूप काही करू शकतो, आपल्यात आहे ताकद एवढी करण्याची. इथे स्टार्टिंगला मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगेल की मला पण मी टेन्थ ट्वेल्थ झाली तरीही मला वाटायचं काही नाहीये, एवढंच नॉर्मल मुलींचं आयुष्य एवढंच असतं, शिकायचं थोडंफार कुठे झालं योगायोगाने काही शिकलं वगैरे तर जॉब करायचा, लग्न, एवढं. ही गावाकडची अजूनही काही लोकांची मेंटॅलिटी आहे, बट नाहीये. तुम्ही करू शकता गाईज, तुम्ही मुलांसाठीही मुलींसाठीही तुम्ही इथनं बाहेर पडा, स्पेशली शिका, सर्व मुलींनी शिका, बाहेर पडा ह्या ह्या दुनियेतून. सगळ्यांना स्पेशली मम्मी पप्पा एवढे ज्यांचे फॅमिली, खूप लोकांची फॅमिली सपोर्ट करते, काहींची नाही करत. तुम्ही तुमच्या फॅमिलीला म्हणू शकता की नाही मला शिकायचे, तुम्ही ती जिद्द ठेवावी लागेल. तुम्ही बोला नाही मम्मी मला शिकायचंय, तुम्ही ते ठरवल्याशिवाय नाही काही होणार आहे. मुलींनी बाहेर पडा, विशेषतः खूप मोठा आहे जग, बाहेर पडा. अजून खूप साऱ्या गोष्टी आहेत नाही समजत, चुकीच्या मार्गाला जातो आपण. अभ्यासावर जेवढा आता हे तुम्ही म्हणसाल की नाही एवढं काय अभ्यास दहावीला गेलो करू, बारावीला गेलो करू, पुढे गेलो करू, नाही. तुम्ही आता कसं भले मार्क्स कमी पडते, मार्क नाही डिफाईन करत तुमचं फ्युचर. तुम्ही टेन्थला मार्क्स कमी पडले, ट्वेल्थला मार्क्स कमी पडले, मार्क्स तुमचं फ्युचर डिसाईड नाही करत. तुम्ही किती मेहनत घेताय, तुमच्याकडे नॉलेज किती आहे ह्या सगळ्यांवर, आणि तुमच्यात हिंमत किती आहे. तुम्ही हिंमत धरा प्रत्येक गोष्टींना, गिव्हअप नाही करायचं. नाही त्यांच्याकडे ती हुशारच आहे पहिल्यापासून म्हणून तिने केलं असं नाहीये. मीही तुमच्यासारखी नॉर्मल विद्यार्थिनी होते, मला कुठल्या टेन्थला ट्वेल्थला एवढे एवढेही खास मार्क्स नाहीयेत, नाहीयेत एवढे मार्क्स. मार्क्स तुमचं फ्युचर डिसाईड नाही करणार आहे. तुम्ही तुम्ही किती मेहनत करताय, तुमचं ध्येय डिसाईड करा. तुम्ही आत्ताच टेन्थच्या स्टुडंटला तुम्हाला नाही माहितीये काही गोष्टी, तुम्हाला आता सरांनी क्लासमध्ये क्वेश्चन विचारला एमबीबीएस किती वर्षाचं असतं, नाही माहितीये तुम्हाला कोणाला. हे नॉलेज तुम्हाला एट नाईन टेन आतापर्यंत माहिती असायला पाहिजे. तुम्ही अगोदरच हे करा, नॉलेज घ्या भाई. तुम्ही एवढं आजकाल सर्वांकडे स्मार्टफोन आहे, फक्त त्याचा उपयोग रील्स पाहण्यासाठी नाही करायचा. हे जग खूप मोठं आहे, तुम्ही एक्सप्लोर करा यार, सर्व शिका, पहा, सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे तुम्हाला. आता टेन्थ मध्ये तुम्ही डिसाईड केलं पाहिजे की तुम्हाला करायचंय काय. आता टेन्थ मध्येच एट नाईन स्टँडर्ड तुम्ही तेव्हापासूनच तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं त्याच्यानंतर हे होतं, खूप सारे option, doctor, engineer, engineering, L L B, खूप खूप सारे. प्रत्येक मेडिकल क्षेत्रामध्ये, मेडिकल क्षेत्रामध्ये फक्त डॉक्टर नसतं, त्याच्यामध्ये तुम्ही फार्मसी करू शकता, बीएससी नर्सिंग करू शकता, बी ए डॉक्टर म्हणजे फक्त M B B S, B M S, B H M S, B D S, खूप सारे डॉक्टरांचे प्रकार आहेत. खूप तुम्ही एक्सप्लोर करा, अजून नॉलेज घ्या प्रत्येक विषय कुठल्या क्षेत्रामध्ये अजून काय काय आहे हे तुम्हाला आत्ता नॉलेज पाहिजे. तुम्ही आत्ता शिका, घ्या, विचारा शिक्षण. तुम्हाला काही क्वेश्चन आला, काही डाऊट आला, लगेच टीचरांना विचारायचा. टीचर सांगतात, टीचर त्याच्यासाठीच आहेत. तुम्ही उपयोग करा ना प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक नॉलेजचा. नॉलेज जास्तीत जास्त कुठनं मिळणार आहे? मोबाईल मोबाईलमध्ये जास्त नाही हे करा. कोरोनामध्ये जे काही ऑनलाईन होतं जे शिक्षण, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वांना मोबाईलचं जरा जास्तच हे झालेलं आहे. एवढं मोबाईलच्या आहारी नका जाऊ, जास्तीत जास्त नॉलेज घ्या, मी हेच सांगेल. आणि तुमची तुम्ही आत्ताच डिसाईड करा की तुम्हाला करायचंय काय तुमच्या आयुष्यात. तुम्हाला मग तुम्ही काहीही बना, काहीही बना, फक्त तुम्ही आत्ता डिसाईड करा की मला हे हे करायचंय. फक्त असं नका बघा हा मी नंतर पाहिल, हे नंतर हे करल. नाही, तुम्ही आता डिसाईड करा, त्याच्या मागे हे करा. आणि परिस्थिती नाही डिफाईन, तुमची परिस्थिती आता काय हे तुमचं तुमची परिस्थिती तुमचं फ्युचर नाही डिसाईड करणार. सर्वांची परिस्थिती सेम नसते. काही असे खूप सारे विद्यार्थी आहेत की ते खूप खूप हालाकीच्या दिवसानंतर ते खूप मोठे झालेले आहेत. तुम परिस्थिती माणसाचं कुठल्याही व्यक्तीचं फ्युचर डिसाईड नाही करत. परिस्थितीवर नका जाऊ किंवा मला फॅमिली सपोर्ट नाहीये, कोण नाहीये माझ्या पाठीमागे करायला, नाही. तुम्ही ह्या जगात एकटे आला होता, एकटं राहायचं आणि एकटंच जायचंय. लढा, एकटे लढा, स्वावलंबी व्हा, कोणावर डिपेंड राहू नका की नाही हा आहे तो आहे. नाही, स्वतःचं अस्तित्व स्वतः निर्माण करा. नाही कोणी येत, आपलं अस्तित्व आपल्यालाच हे करायचंय, कोणी नाही येणार. जन्म दिलेली आई एकदा जन्म दिले की स्वतःचे नाव नाव करून स्वतःपासून दूर करते. जन्म दिलेली आई आपल्याला दूर करू शकते, तर दुसरं कोणीही नाही. ह्याचा अर्थ असं वेगळा नको घेऊ की मम्मी पप्पांना आपले नसतात, सगळे आपले आहेत, पण स्वतःचं आयुष्य हे स्वतःलाच घडवायचंय. नाही कोणी येणार, कोणी नाही हेल्प करणार. ठीक आहे, सर्वांची परिस्थिती जे ज्यांच्याकडे मम्मी पप्पा ज्यांची परिस्थिती आहे ते आहेत सर्वांचं असे असं आहे की या मम्मी पप्पांनी कमवून ठेवले वगैरे हे, पण स्वतःची ओळख काय आहे? काय म्हणणार, माझ्या मम्मी पप्पांनी खूप कमवून ठेवले, मी त्याच्यावरच ठेवणार. नाही बाळांनो, ते ते झालं. तुमची स्वतःची इमेज काय आहे, स्वतः काय आहात तुम्ही? सगळं मम्मी पप्पांच्या ह्याच्यावर नाही होत तसं. आपली स्वतःची ओळख स्वतः निर्माण करा. नाही असं समोरून गेलं ना आपल्या वडिलांना असं म्हणलं पाहिजे ही यांची मुलगी आहे, यांचे वडील आहेत हे, असं अशी ओळख करा. असं ही ओळख नसली पाहिजे की हा मी यांचा मुलगा आहे. आपल्या आई वडिलांना असं शेजारून गेले ना ते समोरचं म्हणलं पाहिजे नाही ही हे यांचे आई वडील आहेत. अशी स्वतःची ओळख निर्माण करा. त्या दिवशी त्या दिवशी तुमच्या आई बाबांच्या डोळ्यातला तो गर्व अभिमान बघसाल ना, त्या तुम्ही जग जिंकलं समजा. ज्या दिवशी समोरचं कोणी म्हणेल हे यांचे यांची आई वडील आहेत, त्या दिवशी आपल्या आई वडिलांच्या डोळ्यातलं फक्त एकदा ते तेज बघा. ज्या दिवशी तुम्ही हे कमवलं त्या दिवशी तुम्ही समजून घ्या तुम्ही सगळं जग जिंकलं. त्याच्यापेक्षा जास्त काहीच नाहीये. आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात आपले आई वडील दोन टाइमाचं सुखाचं खातायत, आपल्या आई वडिलांसाठी आपण काहीतरी करून ठेवलंय, त्याच्या इतकी मोठी गोष्ट कुठलीच मानत नाही मी. आई वडील फर्स्ट गुरु आपले, त्यांनी आपल्याला जन्म दिलाय. जे काही करायचंय तुम्ही तर नाही, आता तुम्हाला मी एवढं सांगते तेवढं कळणारही नाहीये की एवढं वयही नाही तुमचं, काय अनुभवही नाही तेवढा, पण मी एवढं सांगेल की आई वडील एकदा फक्त तुम्ही घरी जाऊन विचारा, एकदा शेतातून घरी आले ना, एकदा फक्त आई वडिलांच्या असे पाय दाबून द्या, तुमच्या आई वडिलांच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रू येतील. आई वडिलांनी इतकं नाही कोणी काही करू शकत आपल्यासाठी. आई वडील खूप खूप मेहनत घेतात आणि त्यांचं पुढचं आयुष्य पूर्ण जे पूर्ण त्यांची जी लाईफ आहे ते सुखात जावी, एवढं एवढं ऍटलिस्ट सगळं जागेवर मिळावं आई वडिलांना, एवढी मेहनत करा तुम्ही, एवढं स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, आपले आई वडील सुखी राहतील, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाहीये. बस मी एवढंच सांगेल, शिक्षकांचा आदर करा, आई वडिलांची खूप खूप रिस्पेक्ट करा, त्यांच्या इतकं मोठं कोणीच नाही आयुष्यात. आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.